का, का। ते तुमच्याशी बोलले असं आहे की पवार साहेबांनी मला एवढं सांगितलं की या दोन्ही ठिकाणी तुम्ही लक्ष घाला सांगितलं मी पूर्ण लक्ष घातलेलं आहे कुठली रस्सी खेच पालकमंत्र्याबद्दल नाही आता आमचे जे काही तीन पक्षाचे नेते आहेत ज्यांना आम्ही जबाबदारी दिलेली आहे ते एकत्रित बसतील पुढच्या दोन तीन दिवसात निर्णय करतील आता मला असं वाटतं या सात आठ दिवसात आम्ही तो हप्ता घेऊन पुढचा महत्वाचा प्रश्न भेटले आज ते आहेत ते, ते मला भेटले आणि भटल्या भेटल्यानंतर भुजबळ साहेबांनी तुम्हाला ब्रीफ केलेलं आहे आमची काय चर्चा झालेली आहे वेगळ्याने ब्रीफ करायची आवश्यकता नाही भुजबळ साहेब आमच्या महायुतीचे एक प्रमुख नेते आहेत आणि तिन्ही पक्ष मग ते अर्थातच राष्ट्रवादीचे आहेत म्हणून तिथे त्यांचा सन्मान आहेच पण आमच्या तिन्ही पक्षाच्या नेत्यांच्या मनात त्यांच्याबद्दल सन्मानाची भावना चा एक आहे महायुतीच्या विजयामध्ये त्यांचा देखील एक महत्त्वाचा वाटा राहिलेला आहे आणि स्वतः अजितदादा घे देखील त्या ते ठिकाणी त्यांची चिंता करतात मुळातच भुजबळ साहेबांना ज्यावेळेस अजितदारांनी मंत्रिमंडळामध्ये घेतलं नाही त्यावेळी भुजबळ साहेबांना डावळण्याचा त्यांचा हेतू नव्हता त्यांनी मला सांगितलं की आमची इच्छा आहे की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष राहिलेला आहे आम्हाला तो राष्ट्रीय स्तरावर मोठा करायचा आहे आणि राष्ट्रीय स्तरावर भुजबळ साहेबांसारखा एक नेता ज्याला देशाच्या अन्य राज्यातही मान्यता आहे त्यांना आम्हाला राष्ट्रीय पातळीवर पाठवायचं आहे भुजबळ साहेबांचं मत जरा वेगळं होतं त्याच्यामुळे हा प्रश्न निर्माण झालेला आहे पण आम्ही सगळे मिळून याच्यावर तोडगा काढू आणि भुजबळ साहेबांसारखा एक नेता हा आमच्यासोबत मैदानात असला पाहिजे दृष्टीनं त्यातनं मार्ग काढला आहे त्यांनी अशी मागणी केली नाही अशा प्रकारचा कुठला विषय समोर आलेला नाही शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस आम्ही आणि शिवसेना ती काय एकत्रित आहोत ना त्यामुळे आम्ही कशाला म्हणजे अशा प्रकारचे काही भावनाच नाही आहेत आम्ही एकत्रित आहोत निर्णय एकत्रित करायचे आहेत आणि त्यांच्याबद्दल तिन्ही पक्षांमध्ये आदर आहे